मस्त अशी अप्रतिम लागणारी खीर कशी करायची. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी मी गहू टाकत आहे आणि ते आपण आता मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. मिक्सरमध्ये फिरून घेताना आपल्याला ती बारीक पावडर बी नाही करायची आणि जास्त ठोकर पण नाही करायचं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. थोडंसं ठोकर अशा कण्या राहिल्या पाहिजे असं. इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे काढून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला फटकून नाही घ्यायचं काही नाही, याचे साल्ट काढण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचे. 2 ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे. 10 मिनिटे आपण भिजू घालणार आहोत. आपण सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, तुम्हाला याच्यावर साल्ट दिसत असतील. हे बघा, अद्दरवर साल्ट आले. आपण 10 मिनिटे झाकून ठेवूया आणि 10 मिनिटांनंतर बघू शकता किती साल्ट दिसत आहेत. हे बघा, आपण त्यावरचं अलगदपणे पाणी काढून घेऊया. आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. बघा, मस्त असे भिजलेत आपले. इथे मी 2 पाण्याने धुवून घेतलं. आता कुकरला लावून घेऊया. ज्या वाटीने आपण गहू टाकलेत ना, त्याच वाटीने आपण 4-5 वाट्या इथे पाणी टाकणार आहोत. तूप टाकल्याच्या नंतर लगेच आता कुकर लावून घेऊया. आणि 4 शिट्ट्या होऊ देऊ. 4 शिट्ट्या झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता मस्त असे टेक्स्चर आले बघा, अप्रतिम अशी शिजली आहे. तुम्हाला जास्त बेजार पण व्हायची गरज नाही, काहीच नाही. हे बघा, मी बोटावर दाखवते तुम्हाला. बघा कसं असं सहज दाबलं की असं लगेच बारीक होतं. अशा प्रकारे शिजली पाहिजे, झटपट अशी होते बघा. हे बघा अशा प्रकारे. आता आपण गूळ घेऊ, गूळ घालूया एक वाटी आणि गरम असतानाच गूळ घालून घ्यायचे आपल्याला. मी खालीच कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये गरम असल्यामुळेच मी गूळ घालून घेतला. आता मी गॅसवर मंद आचेवर ठेवून घेते आणि गुळाला असं हलवून घ्यायचे आपल्याला. गुळाचे खडे फोडायचे. 2-3 मिनिटे आपण असंच हे होऊ देऊ. हे बघा मस्त असं गूळ पातळ झालेला आहे. तर आता आपण याच्यात इलायची पूड टाकून घेऊया. इलायची पूड टाकू आणि थोडेसे 2-3 मिनिटे होऊ देऊ, पण आपण शिजून घेतलेली आहे. इथे मी इलायची पूड टाकत आहे, थोडंसं जायफळ टाकत आहे. आणि इथे मी गरम दूध करून घेतलेलं आहे, कारण आपण ऑलरेडी शिजून घेतली होती ना खीर, त्यामुळे आपल्याला गरम दूधच टाकायचं आहे. आणि तुम्हाला कितपत पातळ आवडते तितपत तुम्ही दूध त्यामध्ये टाकू शकता, कारण थंड झाल्याच्या नंतर खीर घट्ट होत असते म्हणून. हे बघा आपली खीर तयार आहे. मस्त टेक्स्चर आले, बघू शकता तुम्ही. आता मी इथं गरम तूप घेतलं, त्यामध्ये ड्रायफ्रूट फ्राय करून घेऊया. आता यावर टाकून घेऊ.
बघा कशी सुंदर अशी अप्रतिम खीर तयार झाली आहे. झटपट खीर. तुम्हाला खीरीची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका. अप्रतिम अशी आपली गव्हाची खीर झटपट. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशीच रेसिपी तुम्ही बनवून खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मस्त अशी गव्हाची खीर तुम्हाला कशी वाटली, काय वाटली. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.